अटक झाल्यानंतर अटक केलेल्या व्यक्तीला त्याचे अधिकार माहीत नसतात. भारतीय राज्यघटनेने आपले मूलभूत अधिकार हिरावले जाऊ नये याकरता अटक झालेल्या व्यक्तीला काही अधिकार बहाल करण्यात आलेले आहे. सर्वप्रथम पोलिसांनी अटक केल्यानंतर कोणत्या कारणामुळे त्याला अटक करण्यात आली हे सांगावे. तसेच शक्य तितक्या लवकर वकिलांचा कायदेशीर सल्ला आणि बचावासाठीचे अधिकार देण्यात आलेले आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला अटक केली जाते आणि चौकशी केली जाते तेव्हा चौकशी दरम्यान त्याला त्याच्या पसंतीच्या वकिलाला भेटण्याचा तसेच चालू असलेल्या कारवाईमध्ये त्याच्या पसंतीच्या वकिलामार्फत बचाव करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेच्या कलम 39A मध्ये विनामूल्य कायदेशीर मदतीचा अधिकारही देण्यात आलेला आहे. सत्र न्यायाधीशांनी आरोपींना मोफत कायदेविषयक मदतीच्या अधिकाराची माहिती देणे, त्याचप्रमाणे एखादा आरोपी जर बचावासाठी वकील नेमू शकत नसेल तर त्याला योग्य तो सल्ला देणे. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 22(2) प्रमाणे अटक करणाऱ्या व्यक्तीला अटक करण्याचे कारण आणि त्याच्या जामीन घेण्याबाबतच्या अधिकाराची माहिती दिली गेली पाहिजे. तसेच अटक करण्यात येणाऱ्या व्यक्तीचे नातेवाईक किंवा मित्र किंवा अटक करण्यात येणाऱ्या व्यक्तीने सांगितलेल्या व्यक्तीपैकी कोणत्याही एका व्यक्तीला पोलिसांनी त्याला कोठे अटक करण्यात आली आहे याची तात्काळ माहिती देण्यात यावी. त्याचप्रमाणे अटक करण्यात येणाऱ्या व्यक्तीला 24 तासाच्या आतमध्ये सक्षम न्यायदंडाधिकाऱ्यासमोर हजर करण्यात यावे. तसेच अटक करण्यात येणाऱ्या व्यक्तीला डॉक्टरकडनं आरोग्य तपासणी करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. अटक करणाऱ्या व्यक्तीच्या सुरक्षिततेची आणि आरोग्याची काळजी करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे. कायद्यापुढे प्रत्येक व्यक्ती समान आहे आणि प्रत्येक व्यक्तीला समान वागणूक मिळावी याकरता घटनेच्या कलम 21 द्वारे जलद सुनावणीची हमी न्यायालयाद्वारे देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.